संगे जरा जरंगे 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 नावाचा जप कमी कर चप्पल तोंडे. तुझी काय लायकी आहे ग मनोजदादांना बोलायची? प्रत्येक ह्याच्यात मनोजदादाचंच नाव घेते, प्रत्येक ह्याच्यात मनोजदादाचं नाव घेते. कधीतरी भाकर खाऊन पोट भरत जा. त्यांच्याच नावानं सारखं त्यांचंच नाव घेऊन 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 तुला भूकसुद्धा लागत नसेल. सारखं म जरंगे जरंगे जरंगे. अगं कुत्तर तोंडे, तुझी काय लायकी आहे का त्यांचं नाव घ्यायची? प्रत्येक ह्याच्यात सरकारला मी असं सांगितले, त्यांना असं करा, तसं सांगितलं तसं करा. किती कुणाच्या गांडीत दम आहे ते आम्ही बी बघू. कोण काय त्या मनोजदादांना कसा हात लावतंय, कोण अटक करतंय आणि कोण त्यांच्यावर काय कारवाई करतंय ते आम्ही बी मराठ्याच्या वाघिणी बघून घेऊ. हां, तुझ्या लय बुडा दम आहे ना, ये ना तिथं आंतरवाली सराटीत तिथं बोल. हां, तिथं बिळात बसून नुसतंच बोलती का? एवढी मोठी सिक्युरिटी आहे तुला बाहेर यायला काय तुझ्या काय आता माझं तोंड नाही चांगलं लय तुला घाण शिवाय देऊ वाटते त्या, पण ते आमचे संस्कृत नाही ग, संस्कृती नाही ग कुत्तर तोंडे. की आम्ही जसं ताट मानानं फिरतोय ना तसं तुझ्यात लय दम आहे तर ताट मानानं फिरून दाखव. नाही तुझा भुगा केला तर परत बोल. तू लय मनोजदादा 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 करते ना, तुला दाखवतो आम्ही बी मनोजदादाच्या बहिणी तुला काय करते त्यांना काय नाही ते. तू फक्त बाहेर फिरून दाखव दम असला तुझ्यात तर.